भाजपा कामगार मोर्चाच्या वतीनं कामगारांच्या विविध प्रश्नांबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आलं.
भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेशकडून प्रदेश सचिव दर्शन कोचर, नितीन करजोळे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भेट घेऊन अक्कलकोट रोड एम I D सीतल्या कामगारांना येणाऱ्या अडीअडचणीसंदर्भात चर्चा करून निवेदन दिलं. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी या कामगारांच्या अडीअडचणी आणि अन्य समस्यांबाबत आपण निश्चितच लक्ष घालून यावर तोडगा काढू असं आश्वासन दिलं.
नमस्कार. अ, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अ, च्या वतीनं अ, मी दर्शन कोचर, प्रदेश सचिव व आमचे सहकारी अ, प्रदेश अ, पदाधिकारी नितीनजी करजोळे यांनी आज अ, सोलापूरचे अ, पालकमंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे यांना भेटून अ, कामगारांच्या विविध अडचणींसंदर्भात निवेदन दिलं. अ, जशा मागच्या काही दिवसांमध्ये आमच्याकडं एम I D सीतून कामगारांकडून भरपूर काही तक्रारी येत होते. अ, ते निवेदन लिखित स्वरूपात आम्ही अ, माननीय पालकमंत्र्यांना दिलं व त्यांना काय वस्तुस्थिती आहे तिथली अ, हे दाखवलं. अ, त्या अनुषंगाने माननीय पालकमंत्र्यांनी अ, या- त्या अडचणींबद्दल लगेच तातडीनं अ, अ, निस्तारा करणार अशी आम्हाला ग्वाही.